तुम्ही आधुनिक विचारांच्या आहात हे कशावरून ठरतं? तुम्ही कपडे कुठले घालता ह्याच्यावरून ठरतं? तुम्ही देवळात जाता की नाही ह्याच्यावरून ठरतं? पहिली गोष्ट म्हणजे ही पुरोगामी आणि प्रतिगामी ही जी लेबल्स लावलेली आहेत ती मेनली स्वतःला पुरोगामी म्हणून सेल्फ सर्टिफाय केलेल्या लोकांनीच लावलेली आहेत. त्यामुळे ते ठरवतात तुम्ही कोण आहात ते, पुरोगामी की प्रतिगामी. तुम्ही नऊवारी साडी नेसली, तुम्ही कुंकू लावलं, तुम्ही केस बांधले, तुम्ही केसामध्ये फुलं माळली की आपोआप तुम्ही प्रतिगामी होता. खरं तर पुरोगामी आणि प्रतिगामी व्हायचा काही संबंध नाही. पहिली गोष्ट म्हणजे ही पुरोगामी आणि प्रतिगामी ही जी लेबल्स लावलेली आहेत ती मेनली स्वतःला पुरोगामी म्हणून सेल्फ सर्टिफाय केलेल्या लोकांनीच लावलेली आहेत. त्यामुळे ते ठरवतात तुम्ही कोण आहात ते, पुरोगामी की प्रतिगामी. हे जे क्लासिफिकेशन आहे ते त्यांनीच आणि त्यांच्या हातात इतकी दिवस सत्ता होती त्याच्यामुळे त्यांनीच ती लेबलं ठरवलेली आहेत आणि त्यांनीच ती ठरवून लावलेली आहेत. पण हे कशावरून ठरतं? म्हणजे तुम्ही आधुनिक विचारांच्या आहात हे कशावरून ठरतं? तुम्ही कपडे कुठले घालता ह्याच्यावरून ठरतं? तुम्ही देवळात जाता की नाही ह्याच्यावरून ठरतं? तुम्ही जर तुम्ही तुमचा जर घर संसार असेल तर तुम्ही तुमच्या घरी तुमच्या मुलांसाठी स्वयंपाक बनवता की नाही ह्याच्यावरून ठरतं? की तुमच्या मनामध्ये काय चालतं, कुठल्या प्रगल्भतेने तुम्ही एखाद्या विषयाचा विचार करू शकता आणि तुमच्या विजन काय आहे याच्यावरून ठरतं. खरं तर आधुनिकता याचा तुमच्या कपड्यांशी काही संबंध नाहीये. तुम्ही नऊवारी साडी नेसून सुद्धा अत्यंत आधुनिक विचारांच्या होऊ शकता. दुर्गा भागवत तशा होत्या. आणि दुर्गा भागवतांनी, मी मुद्दाम सांगते कारण दुर्गा भागवतांनी एक फार छान प्रसंग लिहिलाय, एक आठवण लिहिली आहे त्यांच्या आयुष्यातली. तर त्यांच्या नातवाने त्यांना सांगितलं की चल आजी आपण कुठेतरी फिरायला जाऊन येऊ. नातवाने म्हणजे त्यांच्या भावाच्या नातवाने, त्यांचं नव्हतं लग्न झालेलं. तर त्या म्हणाल्या हो. आणि त्या घरी त्या नऊवारीच साडी नेसायच्या, तर घरातलं त्यांचं जे साधं लुगडं होतं कॉटनचं, तर त्याच्याच त्यांनी ओचे पदर झटकले आणि त्या नातवाला घेऊन त्या फिरायला गेल्या. आणि त्यांना जायचं होतं एशियाटिकच्या इकडे कुठेतरी, त्यामुळे त्या ट्रेनमध्ये गेल्या. त्या राहायच्या मला वाटतं वडाळा का दा माटुंगा अशा ठिकाणी. आणि त्या ट्रेनमध्ये त्यांच्याजवळ नेहमी फर्स्ट क्लासचा पास असायचा, त्याच्यामध्ये फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये शिरल्या. आता नऊवारी नेसलेली बाई, साधी घरातलं कॉटन नऊवारी साडी नेसलेली बाई फर्स्ट क्लासमध्ये शिरते, म्हणून त्या काळामध्ये सुद्धा ज्या फर्स्ट क्लासमध्ये सगळ्या जीन्स घातलेल्या किंवा वेस्टर्न ड्रेस घातलेल्या ज्या बायका होत्या त्यांनी त्यांना सांगितलं हिंदीमध्ये की जो डब्बेवाल्यांचा जो डब्बा आहे तो मागे आहे, म्हणजे तुम्ही फर्स्ट क्लासमध्ये येऊ नका, आप जाइये वो वाले डिब्बे में जाइये. तर त्या इंग्लिशमध्ये बोलल्या परत आणि त्या म्हणाल्या की why you telling me this, I have a first class pass. आणि त्यांनी पण ते इंग्रजीत बोलल्या, ह्याच्यावरनं त्यांचं पुरोगामित्व आणि त्यांचे आधुनिक विचार आपोआप सिद्ध झाले. म्हणजे हेच विचार त्यांनी जर मराठीतनं मांडले असते की माझ्याकडे बघा फर्स्ट क्लासचा पास आहे, तरी त्यांना ह्या लोकांनी कदाचित सांगितलं असतं की तुम्ही त्या ह्याच्यामध्ये जा. कारण तुम्ही नऊवारी साडी नेसली, तुम्ही कुंकू लावलं, तुम्ही केस बांधले, तुम्ही केसामध्ये फुलं माळली की आपोआप तुम्ही प्रतिगामी होता. खरं तर पुरोगामी आणि प्रतिगामी व्हायचा काही संबंध नाही. मी एकटीने जगातल्या आतापर्यंत पंचवीस एक देशामध्ये माझा प्रवास झालाय. त्याच्यातल्या जवळजवळ सोळा सतरा देशामध्ये मी एकटीने बॅकपॅकिंग केलंय. आणि प्रत्येक वेळेला कुठल्याही देशात जाताना माझ्या सुटकेसमध्ये कमीत कमी एक साडी जरूर असते. म्हणजे I make it a point. आणि पूर्ण वेळ कदाचित साडी नेसून वावरू शकत नाही, कारण प्रत्येक देशातले क्लायमॅटिक कंडिशन वेगळे असतात. खूप थंडी असेल तर त्रास होतो. पण तरी सुद्धा ज्या कुठे ज्या देशामध्ये मी जाते त्या देशामध्ये एक किंवा दोन दिवस तरी मी आवर्जून साडी नेसते. आणि प्रत्येक ठिकाणी मला तिथल्या लोकांनी सन्मानच दिलाय. It's a great conversation starter. म्हणजे तुम्ही पॅरिसमध्ये जाऊन आयफेल टॉवरच्या इकडे खाली साडी नेसून जर तुम्ही उभे असलात तर तुम्हाला आजही, म्हणजे नाव साडी is very common, पण तरी सुद्धा दहा लोक येऊन तुम्हाला विचारतील की it's a lovely outfit, त्याला काय म्हणतात, तुम्ही इंडियन आहात का? म्हणजे त्यांना खूप कौतुक वाटतं. आणि हे अगदी मी पेरूला गेले होते तेव्हा सुद्धा मी साडी नेसून गेलेली आहे. तिथे तर लोकांनी फार कमी बघितलेलं आहे. म्हणजे युरोपमध्ये वगैरे आता कॉमन आहे, कारण भारतीय लोक खूप जातात तिकडे. पेरूमध्ये थोडंसं अनकॉमन आहे, पण तिथे सुद्धा मला खूप लोक आवर्जून भेटले की it's such a beautiful dress, आणि मग त्यांनी खूप कौतुक केलं वगैरे, सगळं तिथे होतं. पण साडी नेसून एकटीने फिरते, बाकीचं सगळं मीच करते ना. माझे बुकिंग्स मी करते, मी एकटी फिरते, मी पब्लिक ट्रान्सपोर्टनी फिरते. म्हणजे ज्या आजकालच्या सतरा सोळा सतरा वर्षाच्या मुली ज्या इंस्टाग्राम रील्स बनवतात सोलो ट्रॅव्हलर म्हणून, ते मी करते, मी साडी नेसून करते. पण म्हणून मी प्रतिगामी होते का?